तर मित्रांनो, सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग तर या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे तर येत आहे. तर कोणाच्या खात्यामध्ये पैसे तर आले नसतील तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तर येत नसतील, त्यामध्ये दिव्यांग असेल, निवृत्ती वेतन योजनेचे पैसे असेल, दिव्यांगांचे पैसे असेल, तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजपासून जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, तर आता बरेचसे व्हिडिओ इथे येत आहेत की आता मला पंचवीसशे रुपये खात्यामध्ये येत आहे, तीन हजार रुपये, पाच हजार रुपये. तर आता याची जी काही रिॲलिटी आहे ते आपण इथं जाणून घेऊया. सर्वप्रथम आता जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग, तर काही लाभार्थ्यांना इथं पंधराशे, हजार, दीड हजार, तर त्यामध्ये दोन हजार पर्यंत जे काही रक्कम आहे ते त्यांना दिली जाते. जर तुमचे दोन हप्ते एकत्रित थकीत असेल तर आता हप्ता का थकीत राहतो? बरेच जणांचं बँक पासबुकमध्ये व्यवहार नसते, त्यांचं आधार लिंक नसते, बँक खातं इनॅक्टिव्ह होते, त्याला ऍक्टिव्ह तुम्हाला करावं लागतं. बरेच जण काय करतात, खातं काढलं की नंतर तुम्हाला आधार अपडेट करत नाही, केवायसी करत नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत तिथं रोखले जातात. तर अशा लाभार्थ्यांनी तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तुम्हाला तुमचे बँकेची ई केवायसी केलेली आहे का, आधार अपडेट आहे का, त्यानंतर तुमचा नियमितपणे व्यवहार होतो का, तुम्हाला पैसे मिळतात की नाही. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल एक नवीन जी आर इथं आला होता, जे की ऑक्टोबरमध्ये, तर यावरती सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता की त्यामध्ये सांगितलेलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग तर यांच्या निधीमध्ये किती हजार रुपये वाढ करण्यात आली होती, किती <coughs> तर हजार रुपये. तर आता पहिले जे की तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते त्यामध्ये जर हजार रुपये वाढ झाली तर तुम्हाला एकूण पंचवीसशे रुपये, तर याप्रमाणे. परंतु अधिक तो जी आर लागू झालेला नाही. तर आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे येत आहे की पंचवीसशे. तर आता जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे नवीन फॉर्म देखील इथं सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचे असतील तर ते तुम्ही नवीन फॉर्म इथं भरू शकता. तर आता बरेच जणांची अडचण जातात की आम्हाला येत नाही. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेले आहेत, ते आपण इथं पाहणार आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि बीडमध्ये जे काही इथं प्रतीक्षित आहे. त्यानंतर येथे भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गडचिरोलीमध्ये आता प्रतीक्षित आहे. तर आता बरेचसे जिल्ह्यामधून प्रतीक्षित आहे. आता जे काही राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये बहात्तर ते अठ्ठेचाळीस तासाच्या तिथं पैसे इथं जमा होणार आहे. तर इथं गडचिरोली झाल्यानंतर गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी <coughs> पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता तुम्ही जर आपल्या चॅनलवरती किंवा तुम्हाला जर पैसे मिळत नसतील तर अशांनी तुम्ही तुमच्या समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधून तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तहसीलमध्ये जाऊन चेक करून घ्या. तर आता यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये विधवा महिला असेल, घटस्फोटित महिला असेल, अनाथ मुले असेल, गंभीर आजारग्रस्त असेल, श्रावणबाळ योजनेमध्ये पासष्ट वर्षावरील पुरुष, साठ वर्षावरील महिला, तर वार्षिक उत्पन्न जे काही लागू असते, त्यानंतर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या लाभार्थ्यांना पैसे इथं थेट त्यांच्या खात्यामध्ये इथं दिले जाते. तहसीलमधील समाज कल्याण कार्यालयामध्ये तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आले की पंचवीसशे रुपये की तीन हजार रुपये. तर आता बऱ्याच जणांचे हप्ते इथं रखडले जाते, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे डायरेक्ट जमा केले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.